Maratha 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 maratha.
हे दृश्य आहे भाजप आमदार अभिमन्यू पवार यांच्या औसा मतदारसंघातलं. तर घडलं नेमकं असं, भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळख असणारे अभिमन्यू पवार यांना औसा विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानिमित्त काल रात्री आमदार अभिमन्यू पवार यांचे सुपुत्र प्रचारासाठी मतदारसंघातील मातोळा गावात आले असता तिथे उपस्थित असणाऱ्या गावकरी आणि maratha बांधवांनी त्यांना पळवून लावलं. एक maratha लाख मराठाच्या घोषणा देत त्यांनी अभिमन्यू पवार यांच्या मुलाची गाडी गावाबाहेरच काढली. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
Maratha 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 हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
manoj jarange patil दादांवर एस आय टीसाठी बेंच वाजवून समर्थन आणि सगळे सोयरे जी आर बद्दल वक्तव्य करणारे हे औसाचे आमदार. महाराष्ट्रात प्रत्येक maratha हा manoj jarange पाटलांसोबत आहे आणि निब्बर पाडापाडी होणार, हॅशटॅग सुपडा साफ अशी प्रतिक्रिया समाज माध्यमांवर व्यक्त करण्यात आली आहे.